नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका भरती 2025च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की TCSने विचारलेले आहेत. महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, जास्त वेळ न घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणत्या रोगासाठी BCG ही लस दिली जाते? कोणत्या रोगासाठी BCG लस दिली जाते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे बघा, पोलिओ आहे, डिप्थेरिया आहे, तपेदिक आहे आणि टायफॉईड आहे. तर खालीलपैकी कोणत्या रोगासाठी BCG लस दिली जाते? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे तपेदिक. तपेदिक कोणत्या रोगाला म्हटलं जातं? TB म्हणतो आपण त्याला, थोडक्यात क्षयरोग, याला तपेदिक असं म्हटलं जातं. तर त्यासाठी काय आहे, BCG लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्यानंतर राष्ट्रीय कुपोषणमुक्त भारत किंवा वरीलपैकी सर्व. तर काय येईल? महिला व बाळांच्या आरोग्यासाठी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता येईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे अ ब क, म्हणजेच वरील सर्व. पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू काय आहे तर, मातेला प्रसूतीनंतर कितव्या दिवसात म्हणजे किती दिवसात किंग लस दिली जाते? बघा, 14 दिवस, 7 दिवस, 1 दिवस, 3 दिवस. प्रसूतीनंतर महिलेला कितव्या दिवशी किंग नावाची लस दिली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ड, 3 दिवसामध्ये ही लस किंग नावाची लस दिली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पोलिओ लस कितव्या महिन्यापर्यंत मुलांना दिली जाते? किती महिन्याचं मूल होईपर्यंत त्याला पोलिओ लस दिली जाते? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, 5 वर्ष, 12 महिने, 6 महिने, 9 महिने. किती दिवसापर्यंत पोलिओची लस दिली जाते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 5 वर्षापर्यंत मुलांना पोलिओची लस दिली जाते. पुढचा प्रश्न बघा काय आहे, गर्भवती महिलांसाठी कोल्ड आणि फ्लूच्या लसीचे कोणते प्रकार आहेत? ज्या गर्भवती महिला असतात त्यांना कोल्ड आणि फ्लूच्या लसी दिल्या जातात, तर त्या लसीचे कोणते प्रकार आहेत? बघा, टिटनस, किंग लस, H1N1 लस, त्यानंतर MMR लस. तर गर्भवती महिलांसाठी कोल्ड आणि फ्लूच्या लसीचे कोणते प्रकार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, H1N1 लस हा प्रकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हणतात? जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हटलं जातं? प्राथमिक लसीकरण, बूस्टर डोस, आपत्कालीन लस, दुरुस्ती लस. काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तरे पर्याय नंबर अ, प्राथमिक लसीकरण. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित जी लस दिली जाते तिला प्राथमिक लसीकरण असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कुपोषणासाठी न्यूनतल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? कुपोषणासाठी कोणती पद्धत? न्यूनतल ही जी पद्धत आहे कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? बघा, व्हिटॅमिन ए, मोट्समेल, आरोग्य तपासणी आणि स्तनपान या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. बघा काय, कुपोषणासाठी न्यूनतल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्तनपान करून ही पद्धती उपयुक्त ठरते, म्हणजे स्तनपान हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? बघा, PMGSY, आरोग्य सेवा पोर्टल, ई स्वास्थ्य आणि रेड क्रॉस. योग्य उत्तर काय आहे? महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? पर्याय नंबर ब, आरोग्य सेवा पोर्टल हे काय आहे? सुलभ सेवा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुरुस्ती लस ही संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? दुरुस्ती लस ही जी संकल्पना आहे ही कोणत्या लसीसाठी आहे? बघा, पोलिओ, डिप्थेरिया, टायफॉईड, चिकनपॉक्स. दुरुस्ती लस ही जी संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर ब, डिप्थेरिया या संकल्पनेसाठी काय आहे? दुरुस्ती ही लस आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला चार पर्यायापैकी द्यायचं आहे. पर्याय पहा, protein, vitamin C, antibodies, fats. योग्य उत्तर काय आहे? लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्तीला उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? अँटीबॉडी. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गर्भवती महिलासाठी आवश्यक असलेल्या आहारातील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? जो गर्भवती महिलासाठी आहार आहे, जो आवश्यक असलेला आहार आहे, त्या आहारामधील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे तो बघा. पर्याय काय दिलेले तुम्हाला? प्रोटीन दिलेलं आहे, त्यानंतर आयर्न दिलेले आहे, फॅट्स दिलेले आणि कॅल्शियम दिलेले आहे. तर महत्त्वाचा घटक गर्भवती स्त्रियाच्या आहारातील काय येईल? पर्याय नंबर ब, आयर्न हा जो घटक आहे हा महत्त्वाचा घटक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुलीच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात HPV लस दिली जाते? मुलींच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात HPV ही जी लस आहे ही दिली जाते? बघा, पर्यायामध्ये 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 12 महिने असे तुम्हाला पर्याय दिलेले आहे. आणि जन्मानंतर, मुलींच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात ही लस दिली जाते असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आपल्याला द्यायचं आहे. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर ब, 6 महिन्यानंतर काय आहे ही लस दिली जाते. 6 महिन्यात ही लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर काय करा, पर्याय कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी तुम्हाला विचारलेले किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले बघा, BMR, BMI, GFR, BEE. योग्य उत्तर काय येईल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर क, GFR. किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी GFR याचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर हा डॅश डॅशमध्ये होत नसतो. काय? मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर हा कशामध्ये होत नसतो? बघा, तुम्हाला अवयवांचे नाव दिलेले आणि कोणत्या अवयवाला मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर हा होत नसतो असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं. बघा, फुफ्फुस, मेंदू, हाडे आणि रक्त. तर योग्य उत्तर काय असेल याचं? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ड, रक्त. याच्यामध्ये हा कर्करोग होत नसतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अल्झायमर्स या आजारामध्ये डॅश पेशींची हानी होते. अल्झायमर हा जो आजार आहे यामध्ये कोणत्या पेशीची हानी होते? बघा, मूत्रपिंडाच्या पेशीची, मेंदूच्या पेशीची, चेतासंस्थेच्या पेशीची आणि यकृताच्या पेशीची. तर अल्झायमर्स या आजारामध्ये मेंदूच्या पेशीची हानी होते. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा, आता याच्यामध्ये आपण कन्सेप्ट बघूया. ही जी चेतासंस्था आहे पर्याय नंबर क, ही काय आहे तर स्नायू आणि इंद्रिय यांच्या कार्यास मदत करणे किंवा आपल्या शरीरामध्ये जे संदेश वाहन आहे, जे संदेश मेंदूला पोहोचण्याचं कार्य करायचं असतं ते कार्य ह्या चेतासंस्थेच्या मार्फत केलं जातं, म्हणून तिला संदेशवहन करणारी संस्थासुद्धा शरीराची म्हटलं जातं. त्यानंतर यकृत ग्रंथी, ही ग्रंथी काय आहे असाही प्रश्न येऊ शकतो एखाद्या वेळेस की तुमच्या शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत ही असते. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे संप्रेरक अन्नामध्ये मिक्स करणारी ग्रंथी यकृताला म्हटलं जातं. बघा, त्यानंतर रक्तामध्ये प्रथिने तयार करणं व मिक्स करण्याचं कामसुद्धा काय ह्या यकृत ग्रंथीमार्फत केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात डॅश हे औषध वापरले जात नाही. प्रश्न IMP आहे, सर्वांना प्रश्नाचे उत्तर यायला पाहिजे. बघा काय, हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात कोणतं औषध वापरलं जात नाही? औषध तुम्हाला खाली दिलेले बघा, एल्बासवीर, त्यानंतर टेनोफोवीर आणि सोफोबुसवीर. तर हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात कोणतं औषध वापरले जात नाही? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, टेनोफोवीर हे औषध काय वापरलं जात नाही. तर बघा, हेपेटायटिस हा यकृताला होणारा एक संसर्ग रोग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉट्स औषध प्रणालीचा वापर डॅडॅश या रोगाच्या उपचारात केला जातो. ज्या डॉट्स औषध प्रणाली हिचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारात केला जातो असा प्रश्न तुम्हाला त्यांनी केलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिले हिवताप, पोलिओ, क्षयरोग, कुष्ठरोग. योग्य उत्तर काय असेल तर डॉट्स कशासाठी वापरला जातो? त्याचं योग्य उत्तर आहे क्षयरोग. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पोलिओ लसीचा शोध कोणी लावला असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्यासाठी तुम्ही काय करा, एक वही आणि पेन जवळ घ्या किंवा मी व्हिडिओच्या खाली नोट्स दिलेले आहे त्या तुम्ही लिहून ठेवा. पोलिओ लसीचा शोध जोनास साल्क यांनी लावलेला आहे. आणि त्यानंतर कुष्ठरोगावर कोणतं औषध वापरलं जातं तर क्लोफाझिमाइन हे औषध वापरलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघू. मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणीचे स्थान कोणते? मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणीचे स्थान कोणते असं तुम्हाला विचारले. बघा, पर्यायामध्ये दिले श्वसन नलिका, त्यानंतर वायुकोश, त्यानंतर अनुनासिक मार्ग आणि फुफ्फुस. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, वायुकोश. काय मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंचे देवाणघेवाणीचे स्थान कोणते आहे तर वायुकोश आहे. आता त्यानंतर अनुनासिक हा जो मार्ग आहे ह्यो कशासाठी उपयोगात येतो तर हवा शुद्ध करून आत घेतली जाते या अनुनासिक मार्गामुळे. त्यानंतर बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे? बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले उजव्या बाजूने अर्धमुरळी सेमी फ्लावर, त्यानंतर डावी बाजू आणि हाय फ्लावर उच्च पक्षी. योग्य उत्तर काय असेल तर बाळाला दूध पाजवल्यानंतर उजव्या बाजूने, म्हणजे पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. भेटूया पुढे असा महत्त्वाचा कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.